छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भरदिवसा तरुणाचा खून. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीमधील शहाबाजार परिसरामध्ये आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एका तरुणाचा खून करण्यात आला. शहाबाजार परिसरातील निशान या ठिकाणी 3 ते 4 जणांनी तोंडाला रुमाल बांधून येत या तरुणावर धारदार शस्त्राने सपासपा वार करत त्याचा खून केल्याची घटना घडली. यावेळी येणाऱ्या जाणाऱ्यांची या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करत तपास हा सुरू केला आहे.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहाबाजार या ठिकाणी एक निर्घृण प्रकारे असा खून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. त्या बाबतीमध्ये जे आपल्या सोबत आता डीसीपी आहेत अतुलकर सर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत कशा पद्धतीनं आणि नेमकं काय घडलेलं आहे त्या ठिकाणी. काय सांगाल सर, आज आपल्या हद्दीमध्ये जे आहे तर एक खून झालेला आहे आणि कशा प्रकारे आणि काय कारण होतं नेमकं, किंवा त्यामध्ये आरोपी किती निष्पन्न झालेले आहे किंवा काय त्याची प्राथमिक माहिती आहे?
आमचे आज सिटी चौक हद्दीमध्ये शहा बाजारमध्ये हे एक खुनाचा प्रकार घडला आहे. यात जे विक्टीम आहे त्याचं नाव समीर हे आम्हाला मिळालेलं आहे. यात जे मारेकरी आहेत ते सुमारास 3 ते 4 लोक आहेत. त्यांची शोधकरिता आमची पोलीसची टीम्स आम्ही रवाना केली आहेत आणि लवकरात लवकर त्यांना अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. आणखी आमच्या तपासमध्ये आम्ही निष्पन्न करू की हे मोटिव्ह ऑफ क्राईम का होता, कोणते कोणते हेतूने हे गुन्हा घडलेला आहे आणि त्याची माहिती आपल्याला पुढे आम्ही शेअर करू.
सर, या खुनाचं कारण काही आता तपासा ठिकाणी म्हणा किंवा कशामुळे खून झालेला आहे किंवा कोणत्या हत्यार वगैरे किंवा वापरलं काही आपल्याला असं आढळून आलेलं आहे का?
आम्ही जे प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली आहे त्यात आम्ही शार्प एज्ड वेपन, धारदार हतियार याचा वापर झालेला आहे असं आम्हाला वाटत आहे. त्यात आम्ही जे आपला विक्टीम आहे त्या बॉडीवर असलेली इंजुरी आणि इतर जे आमचे तपासमध्ये आम्ही निष्पन्न करू की नेमके कोणते प्रकारचे वेपन्स वापरलेले आहेत, पण इंजुरी बघता आम्हाला शार्प एज्ड वेपनचा वापर झाला आहे हे आम्ही सांगू शकतो.
सर, आता जो खून झालेला आहे त्यामध्ये अगोदरचे काही त्यांच्यामध्ये वाद होते का किंवा काही काय कारण असू शकतं, समजा असं प्राथमिक काहीतरी अंदाज त्या ठिकाणच्या लोकांनी काही सांगितलं का आपल्याला?
ॲज ऑफ नाव आम्ही याचा तपास करत आहोत. यांचा जुना काही भांडण होता का, तसेच यामध्ये काही पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्ड आहेत का, त्याची सगळी पडताळणी करू आणि हे आम्ही आमच्या तपासमध्ये इन्क्लूड करून ते तपासला आणखी स्ट्रॉंग बनवून आपल्याला केसमध्ये कसं कन्व्हिक्शन घेता येईल याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
तर हे होते आपल्यासोबत डीसीपी पंकज अतुलकर सर. यांनी आपल्याकडे माहिती दिली की बाबा जो तपास आहे तो तपास चालू आहे आणि आरोपीचा शोध घेणं सुद्धा सुरू आहे. मी रवींद्र सुळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.